आपल्याला दिनदर्शिकेवरील एखादा प्रश्न जर असा आला तर ते कसं सोडवायचं बाळांनो बघा. 12 डिसेंबर 2025 ला शुक्रवार आहे, तर 26 जानेवारी 2026 ला कोणता वार येईल असा प्रश्न आला तर एक ट्रिक्स वापरायची आहे बघा. आता डिसेंबर महिना किती दिवसाचा असतो रे बाळांनो? डिसेंबर महिना किती दिवसाचा असतो? 31 दिवसांचा असतो. पण आता डिसेंबर मध्ये 12 दिवस गेलेले आहेत ऑलरेडी. मग 31 मधून 12 वजा करा, किती दिवस राहिले? 19 दिवस राहिले. आणि जानेवारी मध्ये किती विचारले तुम्हाला? 26 मधले विचारले. मग आता काय करा तुम्ही, या 26 मध्ये हे 19 दिवस मिळवा. 9 6 15, चला 1 2 4, किती दिवस झाले? 45 दिवसानंतरचा आपल्याला वार काढायचा आहे. आता दिवस ठरले अगोदर 45 दिवसाचा. आता काय करा, आठवडा किती दिवसाचा असतो बाळांनो? 7. मग या 45 ला 7 न भागा, 7 7 किती उरले? 3. आता उत्तर आलेले ते सोडून द्या हे, आणि बाकी किती उरलेत आपले? 3. मग या शुक्रवारच्या पुढे तीन दिवस पुढे मोजा, शनिवार, रविवार, सोमवार. सोमवार कोणता वार येईल मग? 26 जानेवारी 2026 ला कोणता वार असेल? सोमवार. समजलं तुम्हाला?